दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ अमरावती विभागातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय आत्मक्लेश आंदोलन केले.
ज्यांच्यावर आरोप आहेत ते सरेआम घुमतायत आणि ज्यांनी काहीच केलेलं नाही त्यांच्यावर बेकायदा अटक करून त्यांना तुरुंगात डांबण्याचं काम चालू आहे.
एका दिवसाचा उपवास ठेवून अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी या सत्याग्रह आंदोलनात सहभागी झालेले होते. आम आदमी पक्षाचा देशातील वाढता आलेख पाहता भाजप सरकार घाबरलेले आहे. एकीकडे स्वच्छ चारित्र्याच्या लोकांना तुरुंगात टाकायचे आणि ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल आहेत त्यांना मोकळं सोडायचं, हा भाजपचा कार्यक्रम सुरू आहे, असाही आरोप यावेळी करण्यात आलेला आहे.
आज सात एप्रिल अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभर प्रमुख महानगरांमध्ये उपवास आंदोलन आमचं सुरू आहे. बी जे पी सरकारने जे कॉन्स्टिट्यूशन आणि लोकशाहीची जी हत्या चालवली आहे, ज्यांच्यावर आरोप आहेत ते सरेआम घुमतायत आणि ज्यांनी काहीच केलेलं नाही त्यांच्यावर बेकायदा अटक करून त्यांना तुरुंगात डांबण्याचं काम चालू आहे. लोकशाहीची सरासर हत्या आहे. स्पष्ट लोकांना दिसते आहे की हे काय या देशामध्ये सुरू आहे. आम आदमी पार्टी आक्रोश करते आहे. आम आदमी पार्टीचे प्रमुख नेते यांना जेलमध्ये टाकलं आहे, कुठलंही रिझन नाही. पी एम एल ए कायद्याअंतर्गत काहीतरी खोट्या तरतुदी किंवा खोट्या तक्रारी करून जेलमध्ये टाकून या सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये आम आदमी पक्षाचा वाढता आलेख पाहता, या पक्षाला मिळणारी प्रचंड लोकप्रियता पाहता विद्यमान भारतीय जनता पार्टी घाबरलेली आहे, हे स्पष्ट होते. आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे. रामलीला मैदानावरची गर्दी काही मोदी मीडिया यांनी ती गर्दी दाखवली नाही, परंतु प्रचंड मोठी गर्दी तिथे रामलीला मैदानावर होती. त्यावरून संपूर्ण विद्यमान पक्ष यांचे जे घटक आहेत ते घाबरलेले आहेत.
या आंदोलनामागचा उद्देश काय मग तुमचा?
मागचा उद्देश एवढाच आहे की आमच्या प्रमुख नेत्याला जी बेकायदेशीर अटक केली आहे त्याचा आम्हाला अत्यंत त्रास, क्लेश झाला आहे आणि या उपवासाच्या निमित्तानं आम्ही तो क्लेश स्वतः करतो आहे आणि लोकांनाही तो दिसला पाहिजे. कारण एवढ्या चांगल्या नेत्याला तुम्ही जर तुरुंगात टाकून राहिलेले आहे म्हणजे तुमचं इंटेन्शन खरोखर चांगलं नाही आहे, हे जनतेला माहीत आहे आणि जनतेला आम्हाला त्या मार्गाने सांगायचं आहे. हा एक सत्याग्रहाचा मार्ग आहे जो महात्मा गांधींनी आपल्याला दिलेला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.